आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे सध्या राज्यातील विविध जिल्ह्यांचा दौरा करत आहेत. आज त्यांनी शिर्डी येथील कोपरगावमध्ये जनसंवाद मेळाव्यातून उपस्थितांना संबोधित केलं. विविध विकास कामं आणि लोकार्पणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींचे होणारे महाराष्ट्र दौरे, त्यावरून ठाकरेंनी टोला लगावलाय.
आता प्रधानमंत्री दौरे करणार, महाराष्ट्रामध्ये येत आहेत. अगदी हे सुद्धा जर आपण तळ्याचं तळ्यासाठी जे काय पाणी साठवण्यासाठी पैसे दिलेत ते काम आता पूर्ण होत आले असं मी ऐकलं. होत आले ना? आता हे पूर्ण होऊ द्या, प्रधानमंत्री येतील बघा, प्रधानमंत्री येतील, त्याचं उद्घाटन करायला. भाई और बहनो, गाळ मिश्रित पाण्यातला गाळ सगळा मी घेतलेला आहे भाजपामध्ये. आणि उद्धव ठाकरेंनी जे पैसे दिले होते ज्या तलावाचं काम पूर्ण करून ते पाणी मी तुम्हाला द्यायला आलेलं आहे. या श्रेय जरूर घ्या. मी मध्ये ऐकलं की मुंबईमध्ये सुद्धा जे आपलं स्वप्न आहे होतं आणि जे मुंबई महापालिका तिच्या पैशाने पूर्ण करते, वरळी ते मरीन ड्राईव्ह पर्यंत कोस्टल रोड अजून तसं पूर्ण तो झालेला नाहीये, अर्धा भाग पूर्ण झालाय, पण त्याचं उद्घाटन करायला, लोकार्पण करायला स्वतः प्रधानमंत्री येणार आहेत. म्हटलं हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. ते जे काही डंका पिटतात मोदी गॅरंटी मोदी गॅरंटी, त्यांना उद्धव गॅरंटीचं लोकार्पण करण्याची वेळ येते, हे केवढं मोठं भाग्य आहे की उद्धव ठाकरे जे बोलतो ते करून दाखवतो, याला आता पंतप्रधान साक्ष असतील.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.